हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं पूर्ण दिवसाचं routine तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि आज आहे सुट्टीचा दिवस, त्याच्यामुळे रुद्रा तुम्हाला झोपलेले दिसले असेल. आणि सात्विक तर त्याच्या टायमावरती तो उठतो. सुट्टीचा दिवस असो किंवा इतर वर्किंग दिवस असो, तो त्याचा जो टाईम आहे त्या टायमाला तो उठतो. तर आता सकाळ म्हटल्यानंतर इथे मी गरम पाण्याने सुरुवात करते. खूप दिवसानंतर आता मी गरम पाणी घ्यायला सुरुवात केले. मध्ये क्विट केलं होतं, पण आता चालू केलं आहे, कारण का वेट हातच्या बाहेर जायला लागले. त्याच्यामुळे थोडीशी हानी म्हणजे एक चमच मध घेतले आणि ते गरम पाणी मी घेते. तर आज सुट्टीचा दिवस असला तरी आमची मॉर्निंग लवकर झाले, कारण का रुद्राच्या पप्पांना आज सुट्टी नव्हती, त्याच्यामुळे ते गेले ड्युटीवरती आणि त्यांना सुट्टी नसल्यामुळे मग मला सकाळी लवकर उठणं भागच होतं. तर आता इथे माझे लवकर आंघोळी वगैरे सगळं झाले आणि आता थोडंसं निवांत बसून गरम पाणी घेते. आणि इथे तुम्ही पाहू शकता सात्विक उठलाय, म्हणजे त्याची मॉर्निंगसुद्धा सकाळी लवकरच झाले. त्याला लवकर त्याचा टाईम आहे लवकर उठण्याचा, 4:30 वाजल्यापासून त्याला जाग येत असते. तसंही आम्ही सोमवार ते शनिवारपर्यंत 5 वाजल्यापासून जागेच असतो. तो उठून खेळतो आणि 8 वाजेपर्यंत तो झोपतो. पण आज असं झालं आहे, त्याच्यासोबत आज खेळायला कोणीच नाही आहे. नाहीतर रुद्रा शाळेत जाताना त्याच्याशी बोलत असते, खेळत असते. मी सुद्धा तिचा टिफिन वगैरे बनवताना, सकाळचा नाश्ता बनवताना त्याला इकडून तिकडून बघत असते, त्याच्याशी आम्ही बोलत असतो. पण आज कोणीच नाही आहे, त्याच्यामुळे तो तिला उठवण्याचा प्रयत्न करतो, पण ती काही उठत नाही. रविवारच्या दिवशी म्हणजे सुट्टीच्या दिवशी रुद्रा कधीच उठत नाही लवकर, कितीही उठवण्याचा प्रयत्न करा. तिचं म्हणणं असतं, एक दिवस सुट्टी भेटते ना, मग मला आराम करून द्यायचं, त्या दिवशी मला काहीच बोलायचं नाही. त्याच्यामुळे आम्हीसुद्धा तिला काहीच बोलत नाही, काही काम वगैरे सांगत नाही. तिचा ती अभ्यास वगैरे ती करत असते. आणि सात्विकचं कसं आहे, ती घरी असली ना की तो तिच्याशीच खेळण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे ती झोपलेली असली की लगेच तिच्याच जवळ जाणार, तिच्या अंगावरती पाय वगैरे टाकणार. काय माहिती इतका लहान आहे तरी त्याला किती कळतं. तिच्यासोबत असला ना की भरपूर जोराजोरात हसतो, ती हसवते ना मग एकदम भरपूर हसतो आणि खेळतोसुद्धा एकदम मस्त. पण जरा तिथून उठून गेली ना की त्याची रडायची सुरुवात होते. म्हणजे त्याचं म्हणणं असतं हिने माझ्यासोबतच खेळावं, पण ती पण वैतागते. आणि आता इथे ना मी गरम पाणी घेतलं आहे थोडंसं त्याच्याशी बोलत बोलत, आणि तो आता झोपेल थोड्या वेळानंतर बघेल, नाही तर मग त्याला झोपवण्याचा मी प्रयत्न करेल.
आणि आता आले किचनमध्ये, तर एक फडका मारून घेते शेगडीवरून आणि किचन काउंटरवरून, कारण का सुट्टीवरून आल्यापासून ना एक पाल किचनमध्ये आहे, तर ती नेहमी मला दिसते, त्याच्यामुळे मग ती कशाला तोंड वगैरे लावत असेल, इकडून तिकडून फिरत असेल, त्याच्यामुळे एक फडका मी मारून घेते. तसं बघायला गेलं तर माझ्या किचनमध्ये कॉक्रोच वगैरे काहीच नाही आहे, मी क्लीन ठेवते, पण ती पाल कुठून आले काही माहिती नाही. आणि आता अधूनमधून ना सात्विकला बघावं लागतं, कारण का तो झोपतच नाही आहे. असं वाटलं की झोपेल पण झोपत नाही आहे, तो तिच्या बाजूला जाऊन काहीतरी करतोय, खेळतोय, त्याचं चालूच आहे. तर आता इथे ना मी दूध गरम करायला ठेवते आणि चहा बनवेल, कारण का आता सकाळ सकाळची सवयच झाली चहा घ्यायची. सकाळी आंघोळ झाल्यानंतर चहा पहिली लागते, त्याच्यामुळे थोडीशी बनवेलच. आणि रुद्राच्या पप्पांचा सुद्धा फोन आलेला की काहीतरी नाश्ता बनव, झटपट काय होणार असेल तर. तर घरामध्ये ब्रेड होते, त्याच्यामुळे त्यांना सँडविच बनवून दिलं. आणि काम जवळ असल्यामुळे त्यांचं येणं जाणं घरामध्ये चालूच असतं, म्हणजे काही लागलं किंवा भूक लागली तरी ते फोन करून सांगतात आणि पटकन खाऊन पिऊन जातात. ते काही टेन्शन नसतं मला इतकं त्यांचं नाश्त्याचं वगैरे. आणि ते नेमकं शूट केलं मी शॉर्ट रील्स बनवण्यासाठी, तर ती रील्स तुम्हाला पाहायला मिळेलच. आणि आता इथे परत ना सात्विक लागल्या रडायला, त्याला आता आले झोप, कारण का खूप लवकर उठलाय आणि बराच टाईम झालाय तो खेळतोय. तर दीदी काही उठलीच नाही त्याची. आणि आता मी परत आले, हातातलं काम टाकून त्याला बघावं लागतं, कारण का इथे कसं आहे किचन राहायला एका साईडला आणि तो जिथे झोपतो ना ते रूम एका साईडला, त्याच्यामुळे त्याला मी दिसत नाही. मी जर दिसले असते ना मग तो मस्त खेळला असता आणि आरामात झोपला असता. आम्ही कोण जवळ असलो ना आणि काय करत असलो, त्याशी बोलत असलो की त्याचा तो कधीतरी झोपून जातो. पण आता दिसलंच नाही कोणी ना की मग तो रडायला लागतो आणि त्याच्यामध्ये ही रुद्रा पण काही उठत नाही आहे. तर आता त्याला आतमध्ये झोपवलं आहे आणि मी आता घरातली कामं करायला सुरुवात केली, म्हणजे घरातून पूर्णपणे कचरा काढला आहे आणि आता इथे बाहेर वरांड्याचा कचरा काढून घेते. तर आज थोडंसं ना हलकं हलकंसं ऊन पडलं आहे, म्हणजे आभाळ आलं आहे इथे, कारण का एक दिवशी पाऊस पडून गेला होता, त्याच्यामुळे तिथून आभाळच चालू आहे आणि गरमी भरपूर आहे, गरमी काही कमी होत नाही आहे. तर आज थोडंसं हलकं हलकं ऊन आहे ना, तर तांदूळ मी सुट्टीला गेले होते आणि एका ड्रममध्ये भरून ठेवलेले, तर त्याच्यामध्ये थोडेसे ना पाखरं मला दिसायला लागलेत, काळी पाखरं जे असतात तर ती. तर म्हटलं थोडंसं उन्हात ठेवते, पसरवून ठेवते, म्हणजे त्यातली पाखरं निघून जातील. आणि व्यवस्थित पाकडून वगैरे जर ठेवलं ना की ते आम्ही देतो. आणि चांगलं गव्हाचं पीठ इथे एक चक्की आहे, तर त्या चक्कीवरती आम्हाला भेटतं. आणि हे तांदूळ तर आम्हाला आमच्या राशनमध्ये मिळतात आणि हे राशनचे तांदूळ, त्याच्यामुळे थोडेसे मी माझ्यापुरतं ठेवते, म्हणजे इडली डोशाला. आणि तांदळाचं पीठ जर कधी पाहिजे असेल ना तर ते आणण्यासाठी, दळून आणण्यासाठी, पण इथे व्यवस्थित असं तांदळाचं पीठ दळून देत नाही, त्याच्यामुळे सहसा ना नाही इथे आम्ही दळत. फक्त इडली डोशासाठी थोडंसं मी ठेवते, बाकी जितकं तांदूळ आम्हाला भेटतात ना तितके एक कट्टा 2-3 महिन्याचे जमा करायचे आणि मग ते त्या चक्कीवाल्याला देऊन त्याच्या बदली चांगलं गव्हाचं पीठ घ्यायचं. तर आम्ही तसं करतो.
आता इथे जसं भेटलं आहे ना तसंच मी पिशव्यांमध्ये ठेवलं होतं, कारण का एकत्र केलं नव्हतं, एकात कशात तरी थोडीशी आधी झालीच होती पाखरं, त्याच्यामुळे ते काही मी एकत्र नव्हतं केलं. पण आता सगळ्यात झालेत पाखरं, त्याच्यामुळे मग आता एकत्र उन्हामध्ये गरम करते. आणि आजच्या आज गरम झाल्यानंतर ते रुद्राच्या पप्पांकडे, कारण का सुट्टीसुद्धा आहे, त्यांना सांगेल हे द्या आणि गव्हाचं पीठ घेऊन या. अर्धा ते पाऊण तास इतका वेळच ठेवेल, कारण का जास्त वेळ तांदूळ उन्हामध्ये नसतात ठेवायचे ना, तर मग त्याचे तुकडे पडतात असं म्हणतात. तर व्यवस्थित असं पसरवून ठेवलं आहे. आणि थोड्या वेळानंतर ना पक्षीसुद्धा आले होते, खारुताईसुद्धा आल्या होत्या, त्यांचीसुद्धा भरपूर मजा झाली, त्यांनी पोटभर खाल्लं, पुढे तुम्हाला दाखवेलच मी. आणि आता गेले परत घरामध्ये काम करायला. तर आता आठवड्यातून एकदा मी इडलीचं पीठ ठेवते, तर नेमका आज तोच दिवस आला रविवार. आणि मागच्या वेळेससुद्धा मी दाखवलं होतं व्हिडिओमध्ये तेच नेमकं वाटताना, तर आज हे ठेवताना मी दाखवते. म्हणजे 4 कप तांदूळ, 2 कप उडदाची डाळ, थोडेसे चणा डाळ आणि थोडेसे मेथीदाणे आणि वाटताना थोडासा भात हे घेते मी. तर हे एक दिवसासाठी म्हणजे एक दिवस किंवा 1.5 दिवसासाठी आता ठेवते, कारण का गरमी आहे त्याच्यामुळे जास्त पीठ जास्त वेळ ठेवलं की आंबट होतं, त्याच्यामुळे एक दिवसात संपेल असं इतकंच मी ठेवते. आणि एक दिवसामध्ये पण आता आम्ही कसं करतो, पूर्ण दिवसभर हेच खातो, म्हणजे सकाळची इडली आणि चटणी पटकन होते इडली, त्याच्यामुळे रुद्राला टिफिनला द्यायलासुद्धा बरी आणि सकाळच्या नाश्त्याला तर होऊनच जाते. आणि दुपारी काहीतरी डोसे तरी बनवायचे, बटाट्याची भाजी, सांबर आणि चटणी बनवायची फ्रेश, कारण का ही चटणी लगेच खराब होते, खोबऱ्याची चटणी, त्याच्यामुळे जितक्या वेळ मी हे बनवेल ना तितक्या वेळ मी चटणी बनवत असते, 3 टाईम माझी चटणी होतेच. आणि कधीतरी मग जर कंटाळा आला मला डोसे बनवायला तर मग इडली आणि सांबर आणि चटणी ते खायचं गरम गरम बनवून. परत रात्री उत्तप्पे बनवायचे गरम गरम आणि चटणी आणि सांबर दुपारचा राहिलेला असतो तर तो चटणी बनवते तेवढी फ्रेश. आणि मग ते म्हणजे पूर्ण दिवसभर आमचं हे साऊथ इंडियन खाणंच चालू असतं. आता मी ते ठेवलं आहे आणि मशीन आवाज करायला लागले, म्हणजे कपडे झालेत, आता कपडे वाळत टाकायला घेऊन जाते. आणि आता ही मशीन ना मध्येच ठेवले, कारण का मशीन ठेवायला जागाच नाही आहे, इतक्या रूम छोट्या आहेत, त्याच्यामुळे काही त्रास होईल तर होईल येता जाता. आणि बाहेर जर ठेवायला गेलं तर बाहेर ऊनसुद्धा भरपूर आहे, जे वरती राहते तिचं काही ना काहीतरी खाली पडतच असतं, जर मशीनवरती पडलं तर मशीन फुटेल, त्याच्यामुळे त्या भीतीने आम्ही बाहेरसुद्धा नाही ठेवत. आणि तसंही ना त्या दरवाजाचा आम्ही जास्त वापर नाही करत, कारण का फक्त रुद्राला सकाळी शाळेत सोडायला आणि आल्यानंतर, पण तिचे पप्पा तर मागच्या दरवाजानेच येतात, म्हणजे सायकल मागे आणून ठेवतात, त्याच्यामुळे ते मागूनच येणं जाणं त्यांचं मागूनच असतं, फक्त रुद्रासाठी आम्ही उघडतो. आणि तसंही ना इथे कोणीच येत नाही, फ्रेंडशिप अशी माझी तर इथे कोणीच नाही आहे, इथे फक्त 4 क्वार्टर. आणि ज्यावेळेस म्हणजे आमची वहिनी होती गावाकडची ती, तर त्यांची पोस्टिंग लगेच आली, आम्ही 1 महिन्यात आलो आणि त्यांची पोस्टिंग आली होती, त्याच्यामुळे त्या गेल्या. आणि आता तिच्या जागी दुसरे आले तर ती तिचा अभ्यास करत असते काहीतरी, ते एक्झाम वगैरे देते, तर ती घरातून बाहेर पडत नाही. माझ्यावरती आहे तर ती केरलावाली, तिला हिंदी काही येतच नाही.
आणि आणखी एक आहे राजस्थानी, तर ती येता जाता हाय बाय तिचं चालूच असतं. आणि राहिली मी, तर मी काही घरातून बाहेर पडतच नाही, फक्त कपडे वाळत टाकायला जात असेल आणि रुद्राला सोडायला जात असेल तेवढीच. तर आता इथे सात्विक उठला आहे, दीदी आता उठले आणि त्याला खेळवते, पण त्याला तर मी दिसते ना, त्याच्यामुळे तो माझ्याकडेच बघतो. आणि आता दुपारच्या स्वयंपाकाची तयारी, तर अजून तरी नक्की नाही आहे की स्वयंपाक काय बनवायचा, कारण का ज्यावेळेस रुद्राचे पप्पा काही घेऊन येतील त्यावेळेसच ठरतं की काहीतरी बनवायचं आहे. तर फोन करून विचारलं तर म्हटलं की 1:30 वाजेपर्यंत ऑफिस टाईम आहे, त्याच्यानंतर मग जाऊन मार्केटला जाऊन मी घेऊन येईल, तोपर्यंत सगळी तयारी करून ठेव, म्हणजे मसाला किंवा चपाती भात वगैरे ते सगळं तयार करून ठेव, आल्यानंतर फक्त मग ते बनव, काय चिकन वगैरे आणतील किंवा मटन, फिश तर इथे नाहीच मिळत, त्याच्यामुळे चिकन नाही तर मटन. तर आता मसाल्याची तयारी करते मी इथे आणि कांदा वगैरे भाजून घेतला आहे, खोबरं किसून आता ते खोबरं भाजते. आता मला आणखी बरेच माझे काम आहेत, म्हणजे हे जे स्टोरेज आहे ना सामानाचं, तर ते सुद्धा साफ करून ठेवायचं आहे, कारण का जुनंसुद्धा सामान ह्या डब्यामध्येच होतं आणि आता जे आम्ही भरलं ना किंवा गावावरून जे आणलेलं तर ते सगळं एकत्रच केलं आहे. त्याच्यामुळे म्हटलं एक दिवस त्याच्यासाठी देईल की ते सगळं साफ करून ठेवायला किंवा जे जुनं असेल तर ते आधी वापरायला आणि नवीन व्यवस्थित लावून ठेवायला. तर आता इथे तुम्ही पाहू शकता दोन दोन खारुताई आलेत, म्हणजे आणखी होत्या पण मला बघून त्या पळाल्या. आणि आता थोडा वेळ मी हे ते तांदूळ पसरवून ठेवले होते, त्यातले किडे बऱ्यापैकी कमी झालेत, कारण का ते बाहेर निघून गेले ऊन लागायला लागल्यामुळं. आणि आता हे पिशवीमध्ये भरून ठेवते आणि आजच्या आज रुद्राच्या पप्पांना सांगेल की घेऊन जा आणि गव्हाचं पीठ घेऊन या. तसंही माझं गव्हाचं पीठ आता संपतच आलं आहे, त्याच्यामुळे मग हे देऊन परत दुसरं नवीन पीठ घेऊन येतील. व्यवस्थित असं बांधून वगैरे ठेवते. आणि आता ना स्वयंपाक बनवत बनवत माझ्याकडे वेळसुद्धा होता, कारण का रुद्राचे पप्पा नव्हते आले आणि बाळसुद्धा उठला होता, म्हणजे त्याची झोप एकदम थोडीशी, अर्धा तास पण नसेल झोपला, उठला. मग त्याला म्हटलं की पटकन आंघोळी घालून घ्यावं, तर त्याला आंघोळी घालून घेतली. आणि आता ही दोघंही झोपले होते बेडवरती, तर मला बेडशीट काही बदलता आले नव्हते आणि व्यवस्थितसुद्धा काही करता नव्हते आले, कारण का कचरा वगैरे तर काढून घेतला होता, पण हे झोपले होते त्याच्यामुळं काही करता नव्हतं आलं. तर आता त्या दोघांनासुद्धा त्या दुसऱ्या रूममध्ये ठेवलं आहे आणि इकडून आता मी बेडशीट चेंज करून घेते. एक दिवसानंतर बेडशीट मी नेहमी चेंज करते, कारण की आता बाळाला मी डायपरसुद्धा नाही घालत आणि सुसू करत असतो तो, त्याच्यामुळे एक दिवसात मी चेंज करते. तसंही तो पलटी होतो, तोंडामध्ये हात घालतो, बेडशीटवरती जर काही कचरा असेल तर तो त्याच्या तोंडामध्ये जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे जितकी बेडशीट साफसुथरं स्वच्छ ठेवता येईल ना तितकं मी ठेवण्याचा प्रयत्न करत असते. रुद्रालासुद्धा सांगते की येता जाता पाय साफ करून वरती येत जा. आणि आता इथे ना सात्विक लगेच झोपलाच होता, आंघोळी झाल्या झाल्या तो लगेच झोपतो आणि मध्येच थोडासा दचकला होता, तर ते नेमकं शूट झालं आहे आणि इकडून तिकडून गडबड गडबड केलं आणि त्याचा तो झोपून गेला, कारण का आंघोळी झाल्यावर त्याला चांगली झोप येते, जवळजवळ 1-1.5 तास तो मस्त झोपतो. आणि आता तो पुन्हा परत झोपून गेला, इथे तुम्ही पाहू शकता.
आणि कूलर कंटिन्यू लागतो, इतकी गरमी आहे, म्हणजे जरा बंद केला ना की लगेच त्याचं चालूच असतं रडणं. आणि आता तो झोपला आहे, तर आता स्वयंपाकसुद्धा माझा झाला आहे, पटकन करून घेतला. आणि आज काय मी स्वयंपाक तुमच्यासोबत शेअर नाही केला, म्हणजे दाखवलं नाही व्हिडिओमध्ये, कारण का नॉर्मल जसं मी चिकन बनवते तसंच चिकन बनवलं आहे. सुकं चिकन, चिकनचा रस्सा आणि भात, 2 चपात्या आणि कांदा लिंबू. तर आठवड्यातून एकदा नॉनव्हेज आमच्याकडं असतं, आठवडाभर नसतं, कारण का रविवारचाच टाईम भेटतो मार्केटमधून भाजी किंवा चिकन वगैरे आणायला. आणि आता जेवण वगैरे केलं, जेवलो, थोडासा आरामसुद्धा केला, अर्धा पाऊण तास आराम केला असेल, कारण का जेवणच उशिरा झालं आमचं. आणि आता कपडे सुकले होते तर ते घेऊन आले आणि फोल्ड करून ठेवते. आता इथे पहिले रुद्राच्या पप्पांची वर्दी व्यवस्थित ठेवते, त्यांचं ते प्रेस करून ठेवतात. आणि आता आमचे सगळ्यांचे कपडे वेगवेगळे फोल्ड करते, म्हणजे रुद्राचे, माझे, बाळाचे, सगळ्यांचे वेगळे. आता कपाटसुद्धा मला साफ करायचं आहे, कधी वेळ भेटतो काय माहिती. आणि कपडे फोल्ड करून ठेवले तर आले किचनमध्ये, कारण का भांडीसुद्धा साफ नव्हती केली, लगेच जेवला जेवला थोडासा आराम केला. आणि भांडी तसंही मी जेव्हा स्वयंपाक बनवते ना, निघतील तेवढी भांडी मी साफ करून ठेवते. आता हे फक्त आम्ही जेवलेला प्लेटी किंवा थोडीशी बाकी कटोरी वगैरे ते असेल ते आता साफ करते. आणि थोडंसं किचन ओटासुद्धा साफ करून घेते, शेगडी वगैरे साफ करते, बाकी फायनली रात्री करेल. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.